नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजची महत्त्वाची बातमी आहे, तब्बल वीस वर्षांनी जुन्या पाखरांचा किलबिलाटाने गजबजली टी आर पाटील विद्यालय वडजी शाळा. सविस्तर बातमी अशी, दोन हजार पाच सहा साली इयत्ता दहावीमध्ये शिकलेले माजी विद्यार्थी तब्बल वीस वर्षांनी आज शाळेत एकत्र आले होते. वीस वर्षापूर्वी या जुन्या पाखरांचा किलबिलाटाने आज टी आर पाटील विद्यालय वडजी हे गजबजलेले असल्याचे चित्र या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने पाहायला मिळाले. ज्या शाळेमध्ये शिकलो, लहानाचे मोठे झालो व गुरुजनांचा शिकवणीतून धडा घेत आज समाजामध्ये विविध क्षेत्रांमध्ये काम करण्यासाठी सज्ज झालो. असे असताना पुन्हा एकदा शाळेला भेट द्यावी, जुन्या आठवणींना उजाळा द्यावा, गुरुजनांना भेटावे, सोबत शिकत असलेल्या मित्रमैत्रिणी यांच्याशी गप्पा माराव्यात. या संकल्पनेमधून दोन हजार पाच सहा या वर्षामध्ये इयत्ता दहावीमध्ये शिकलेल्या आज माजी विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये विद्यार्थी स्नेह मेळाव्याचे आयोजन केले. सर्व विद्यार्थ्यांनी आपले नाव व नोकरी व्यवसाय सांगत ओळख करून दिली. एकमेकांसोबत गप्पा मारत असताना प्रत्येकजण शाळा, शिक्षक, वर्गमित्र हे त्यांच्या जीवनात किती महत्त्वाचे आहेत, या घटकामुळे जीवनाला कशा पद्धतीने कलाटणी मिळाली या जुन्या आठवणींनी उजाळा देत होते. असे माजी विद्यार्थी वाल्मिक पवार, विद्या परदेशी, उज्ज्वला पाटील, अश्विनी चिले, प्रशांत देसले, गौतम पानपाटील यांनी आपल्या विद्यार्थी मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावरील उपस्थित सर्व शिक्षकांनी जुन्या आठवणींना उजाळा देत आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी शाळेसाठी उपयोगी अशी त्रेचाळीस इंच एम आयची ultra four K H D T V set विद्यालयास भेट म्हणून देऊ केले. यासाठी विद्यालयाच्या वतीने विद्यार्थ्यांचे आभार मानण्यात आले. यानंतर विद्यालयामध्ये स्नेहभोजनाचा आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुवर्णा पाटील, उज्ज्वला पाटील यांनी केले. आभार प्रदर्शन विजय परदेशी यांनी केले. या कार्यक्रमासाठी एस के जाधव सर, मुख्याध्यापक Shri S A Jadhav sir, Shri M M Patil, B Y Patil sir, N G Patil sir, S S Patil, S J Patil, D M Patil व शिक्षकेतर कर्मचारी नागराज पाटील, जितेंद्र पाटील यांच्यासमेत विद्यालयातील सर्व शिक्षक तसेच आत्ताचे प्राचार्य अभिजित शिसोदे सर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. ज्याप्रमाणे पक्षी सकाळी उठून हे आपल्या कार्यकल्पासाठी उडून जातात आणि संध्याकाळी परत येतात, तसेच ही दोन हजार पाच सहाची बॅच वीस वर्षानंतर आपल्या या शाळारूपी घरामध्ये परत आल्यामुळे एक गजबजाट दिसून आले. मैत्रीचं रूपांतर या ठिकाणी स्नेहात कसं होतं, एकमेकांना त्यावेळेच्या आठवणी कसा उजाळा देता येतो याचा प्रत्यक्ष अनुभव या वडजी शाळेमध्ये या विद्यार्थ्यांनी घेतला. शाळा म्हणजे आईचं हृदय. या आईच्या हृदयातील सामावलेले आम्ही सर्व बालकं एकत्रित आलोत आणि एकत्रित आल्यामुळे विद्यालयात आपले मनोगते तसेच इतक्या वर्षापासून आपण काय करत होतो याविषयी सखोल माहिती या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनी दिली. तर यात एका विद्यार्थ्याने कार्यक्रमाची मांडणी केली.
तर ही ही एक गोष्ट आहे दोन हजार इयत्ता दहावी दोन हजार पाच दोन हजार सहा बॅचची, की एक छोटीशी गोष्ट आहे पण तुम्हाला मनाला खूप भावेल ही गोष्ट. तर टी आर पाटील विद्यालय जिथं आम्ही तब्बल वीस वर्षानंतर सगळे भेटलो, म्हणजे दोन हजार पाच सहाचे बॅच वीस वर्षानंतर भेटते आणि गेट टुगेदर होतं. असं गेट टुगेदर की सगळ्यांना आठवणीत राहिलं. तर हा कार्यक्रम एका कल्पनेतून तयार झाला. म्हणजे आम्ही मी गावी गेलो, दोन तीन मित्र आम्ही भेटलो आणि आमचा विचार ठरला की आपल्या वीस वर्ष झाली आपल्या दहावीच्या बॅचला आणि आपण अजून फक्त आठ दहा जण कॉन्टॅक्टमध्ये आहोत, कोणी दुसरं कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, मुली नाही आहेत कॉन्टॅक्टमध्ये किंवा बाकीची मुलं बाहेर गावी आहेत ते कॉन्टॅक्टमध्ये, इंडिव्हिज्युअल कॉन्टॅक्टमध्ये होते पण असं एकत्रित कोणी नव्हतं. मग तेव्हा आम्ही विषय तेव्हा आम्ही विचार केला की सगळ्यांना एकत्र करूयात, एकत्र करूयात, गेट टुगेदर करूयात, शाळेत गेट टुगेदर करूयात, कुठे बाहेर नाही, शाळेत खुद्द. वीस वर्षानंतर आम्ही भेटणार होतो आणि ते गेट टुगेदर आम्ही करणार होतो. मग अडचणी खूप आल्या सगळ्यांना एकत्र करायला, म्हणजे अडचणी नाही म्हणता येणार, ते मजा आली ॲक्च्युली की सगळ्यांना इंडिव्हिज्युअली फोन केले, नंबर कलेक्ट केले, कोणाला कोणाला दुसऱ्याला फोन कर, तिसऱ्याला फोन कर, त्याच्यापासून त्याचा नंबर घे, स्पेशली मुलींना कसं डायरेक्ट फोन करायचं. मग दोन तीन मुलींशी कॉन्टॅक्ट केला, त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेतलं, मग त्यांच्याकडून नंबर जमा केले, त्यांनी चांगला असा ग्रुप क्रिएट केला. आणि ग्रुप केल्या केल्यानंतर मग बऱ्याचदा कॉल्स झालेत, चॅटिंग झाली, त्या कॉल्समध्ये किंवा त्या चॅटिंगमध्ये डिस्कशन झालं की आता आपण एकत्र आलोत, मग आता करायचं काय. तर मग मग मी विषय मांडला की आपण गेट टुगेदर करूया. मग सगळ्यांनी त्याला पुढाकार दिला आणि हो म्हटले की चला गेट टुगेदर करूयात. सगळ्यात मोठी अडचण म्हणजे काय की गेट टुगेदर करायचं कधी, म्हणजे व्हेन्यू तर माहिती होता आपल्याला, व्हेन्यू तर शाळेतच करायचं होतं, पण डेट कधी, कारण खूप सारे मुलं बाहेरगावी शिकतात. मुलांचं ठीक आहे, मुलांची ॲडजस्ट होईल डेट, पण मुलींचं कसं आहे, ते सासरीवरून येणार कशात, कुठली डेट पकडायची. तर मग नंतर आम्ही विचार केला की दोनच अशा गोष्टी आहेत किंवा दोनच असे सण असतात की ज्या सणांना मुली माहेरी येतात. तर एक तर रक्षाबंधन असतं आणि दुसरं असतं भाऊबीज. तर मग ठरलं की दिवाळीच्या वेळेसच भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस तारखेला गेट टुगेदर करायचं. मग ते गेट टुगेदर करायचं ठरलं. मग अजून बरीच अडचणी आली की मग फंड कसा गोळा करायचा, कोणाला किती पैसे ठेवायचे, कंपल्सरी करायचं नाही करायचं, त्याच्यानंतर आपण काय काय करायला पाहिजे, कोण किती फंडिंग देणार, मग अशा भरपूर म्हणजे अशा खूप साऱ्या अडचणी होत्या की त्यांच्या मात करून त्याच्यावर आम्हाला हा कार्यक्रम घडवायचा होता. पण असं असतं ना की जे खोटे सिक्के म्हणतात, जे खोटे सिक्के खरंच तेव्हा कामाचे नसतात, जेव्हा ती एकत्र बनतात, जेव्हा ती मुठ्ठी बांधली जाते आणि जेव्हा ती टीम तयार होते आणि तेव्हा मित्र म्हणतात की होईल रे, चल बघून घेऊ, तू पुढे हो, आपण सगळं करूयात. होईल रे या शब्दामुळे माझ्या सगळ्या मित्रांनी जी साथ मला दिली आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जो कार्यक्रम घडवून आणला तो खूप अप्रतिम होता. छोटासा कार्यक्रम केला, आम्हाला खूप आवडला, कुणाला आवडो न आवडो, आमच्या टीमला, आम्हाला, आमच्या शिक्षकांना तो खूप कार्यक्रम आवडला. आणि त्या कार्यक्रमातून असं दिसून आलं की आमची जी टीम आहे, सगळ्या मुला मुलांची जी टीम आहे, जो ग्रुप बनला तो ग्रुप इतका छान बनला, इतकी छान टीम बनली, सगळ्यांनी इतकं मन मिळवणे, सगळ्यांनी कामं केलीत. सकाळी सात वाजता ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी झाडू मारण्यापासून तर शेवटी कचरा फेकण्यापर्यंत पूर्ण कार्यक्रमामध्ये सगळी मुलं, सगळ्या मुली एकत्र होत्या. सगळ्यांनी खूप चांगला सपोर्ट केला. आणि कसं असतं ना की ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी वातावरण म्हणजे काहीतरी वेगळंच होतं. म्हणजे शिक्षकांचा सन्मान करायचा आहे, वेगवेगळ्या गप्पा मारायच्या आहेत. आणि सगळ्यात सरप्रायझिंग गोष्ट अशी होती की म्हणजे असं इमॅजिनेशन असं चाललं होतं की अरे तो कसा दिसत असेल, त्याचं काय चाललेलं असेल. आणि वीस वर्ष, तब्बल वीस वर्षांनंतर भेटल्यानंतर किती फरक होतो, म्हणजे तुमच्यामध्ये किती बदल झाला आहे, तुम्ही कुठं कामाला आहात, आता राहताय कुठे, सगळ्या गोष्टी अशा असंख्य प्रकारच्या गप्पा मारल्यात आणि खूप चांगला हा कार्यक्रम झाला. आणि प्रत्यक्षात असं जाणून आलं की म्हणजे प्रत्येक क्षणात असं जाणवत होतं की मैत्रीची ऊब होती म्हणजे, आणि लिटरली डोळ्यात आनंद अश्रू होते की असा कार्यक्रम तब्बल वीस वर्षानंतर झाला, त्याचा खूप आनंद आहे. तर मला म्हणजे पर्सनली असं वाटतं की हा मेळावा म्हणजे हा स्नेह मेळावा नव्हता, तर म्हणजे हा स्नेह मेळावा फक्त एक कार्यक्रम नव्हता, हा आमच्या मनातल्या नात्यांचा उत्सव, ॲक्च्युली उत्सव होता. म्हणजे वीस वर्षानंतर आम्ही भेटलो आणि आता वाटलं की खरंच मैत्री अजूनही तशीच आहे आणि ती मैत्री एका टीममध्ये फॉर्म झाली आणि आम्ही खूप चांगल्या गोष्टी केल्यात. शिक्ष सगळ्या मित्रांना आणि सगळ्या शिक्षकांना खूप खूप धन्यवाद, त्यांनी आलात आणि हा कार्यक्रम त्यांच्यामुळे सगळा सक्सेसफुल झाला. Thank you so much.